हाय फ्रेंड, माझं नाव निशा आहे. माझं वय तीस वर्ष आहे. मी एका छोट्या शहरात राहत होते. आठ वर्षापूर्वीच माझं लग्न झालं होतं, पण माझा नवरा बिनकामाचा होता. यामुळे त्याला मी सोडलं होतं. वर्षभर त्याच्याजवळ राहून मला त्याने कोणतंच सुख दिलं नाही, म्हणून मी त्याला सोडलं होतं. शहरात राहून मी एका दुकानात काम करत होते. माझ्या आई-बाबा मला म्हणायचे, आमच्याजवळ येऊन राहा. पण मला वाटायचं शहरात राहून दोन पैसे आपण कमवावे आणि आपल्या गरजा आपणच पूर्ण कराव्यात. काही दिवसापूर्वी माझ्या शेजारी एका कंपनीत काम करणारा मुलगा राहायला आला होता. त्याचं वय माझ्यापेक्षा खूप कमी होतं. तो दिसायला खूप देखणा व सावळा मुलगा होता. तो राहायला आल्यापासून माझ्याकडे वेगळ्या नजरेने पाहत होता. मला वाटायचं त्याला ते त्याचं ते वयच आहे, यामुळे तो पाहत असेल. पण दिवसेंदिवस तो माझ्याकडे खूप दाट पाहत होता. मला सुट्टी असली की तोही सुट्टी काढून रूमवर थांबायचा. आमच्या दोघांचंही दोघांचेही रूम मालक एकच होता. आम्ही वरच्या माळ्यावर राहत होतो. माझ्या शेजारीच त्याची रूम होती. त्याचं लग्न झालं नव्हतं. माझ्या सुंदर माझं सुंदर रूप पाहून तो माझ्या खूपच मागे लागला होता. रात्री खूप उशिरापर्यंत तो माझ्या रूमवर मुद्दाम फिरत असे, रूमबाहेर रूमसमोरून मुद्दाम फिरत असे. त्याचं ते वागणं पाहून मीही हळूहळू त्याच्याकडे आकर्षित होऊ लागले होते. मलाही खूप वर्षापासून ते सुख मिळालं नव्हतं. एक दिवस मी त्याला म्हणाले, अमोल, तू माझ्याकडे एवढं लक्ष का देतोस? तो मला म्हणाला, वहिनी, तुम्ही खूपच सुंदर दिसत आहात. तुमच्यासारखी सुंदर आणि स्वभावाने चांगली असणारी बाई मी कुठेच पाहिली नाही. यामुळे आपोआप माझी नजर तुमच्याकडे जाते. त्याने त्याचा राग येऊ देऊ नका. कृपया याचा राग तुम्हाला येऊ देऊ नका. एखादी सुंदर वस्तू पाहिली की आपोआप कोणतंही कोणाचंही लक्ष तिकडे जातंच आणि माणूस तिकडे पाहतो. तो असं म्हटल्यावर माझ्या लक्षात आलं की त्याला मी चांगलीच आवडलेली आहे. माझ्याजवळ कोण कोणीही नाही हे त्याला माहीत होतं. यामुळे माझ्याकडून त्याला त्याची गरज भागवून घ्यायची होती. काही दिवसांनी आमच्यात चांगलीच जवळीक निर्माण झाली होती. तो माझ्याशिवाय जेवत नसायचा व मी मीही त्याच्याशिवाय जेवत नव्हते. खूप प्रकारच्या गप्पा मारल्यावर शेवटी तो तो, तो त्या विषयाकडे आला आणि माझ्या नवऱ्याचा संपूर्ण इतिहास त्याने जाणून घेतला. त्याला माहीत झालं खूप दिवसाचा गॅप पडलेला आहे, आपण तो भरून काढावा असा असा त्याच्या मनात विचार आला होता. मलाही वाटलं निदान नवऱ्याकडून ते काही झालं नाही म्हणून या तरुण पोराकडून आपली इच्छा पूर्ण करून घ्यावी. एके दिवशी आम्ही दोघांनीही सुट्टी आम्हा दोघांनाही सुट्टी होती. त्या दिवशी जेवणानंतर तो माझ्या रूमवर आला आणि त्याचा नको तो भाग खूप वेळ चोळू लागला आणि तो मोठा करू लागला होता. ते पाहून मला कळून चुकलं की आज तो आपल्याबरोबर नक्कीच काहीतरी वेगळं करणार आहे. थोड्या वेळाने त्याने मला खूपच जवळ बोलावले आणि बेडमधल्या गादीवर मला त्याने आणले. माझी नको ती सेवा करायला त्याने हळूहळू सुरुवात केली. शेवटी त्याने मला त्या कामासाठी चांगलेच तयार केले होते.
त्या दिवशी त्याने बराच वेळ माझ्यापासून मजा करून घेतली होती. खूप दिवसांनी ते मला मिळाल्यामुळे मला त्रास होत होता, म्हणून मी त्याला म्हणाले, जास्त जास्त आत ढकलू नकोस, मला खूप त्रास होतोय. पण तो काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. उलट तो जोराने माझ्यापासून मजा घेत होता. पुढे चालून त्याला ती चांगलीच सवय लागली होती. यामुळे मलाही त्याच्याशिवाय करमत नव्हतं. यामुळे रात्री तो मला सोडत नव्हता. माझं त्याला ते सुख मिळत होतं म्हणून त्याने लग्नाचा विषय टाळला होता. मीही एकटीच असल्यामुळे त्याच्यापासून चांगलीच मजा घेत होते आणि हळूहळू एक एक दिवस जीवना जीवनाचा पुढे पुढे ढकलत होते.